नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये खूप महत्त्वाची जाहिरात पाहणार आहोत. 100% अनुदानित गोंदिया एज्युकेशन सोसायटी पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. Gondia Education Society Gondia, recognise as minority institution vide government order dated 17/8/2021. Employment notice, 100% grant in aid, 100% अनुदानित. Applications are invited from the eligible candidates along with copies of certificates for the following post of junior college teachers, initially to be appointed as Shikshan Sevak for a period of 3 years as per remuneration fixed by the state government as per sanction approved by Deputy Director Nagpur in the session 2023-2024. तर मित्रांनो, ही 100% अनुदानित अल्पसंख्याक संस्था आहे. एलिजिबल म्हणजेच पात्र उमेदवारांकडून अर्ज मागवण्यात येत आहे. त्याच अर्जाबरोबर सर्टिफिकेटच्या कॉपीज जोडायच्या आहे आणि ही अपॉइंटमेंट ज्युनियर कॉलेज टीचर्स म्हणून होणार आहे. सुरुवातीला ही अपॉइंटमेंट शिक्षणसेवक म्हणून होणार आहे 3 वर्षाकरिता आणि जे काही पगार आहे, हा पगार किंवा सॅलरी स्टेट गव्हर्मेंटच्या नियमानुसार जे फिक्स आहे, डेप्युटी डायरेक्टर नागपूर यांच्या नॉर्म्सनुसार तुम्हाला पेमेंट मिळणार आहे शिक्षणसेवक कालावधीचा. Serial number 1, name of junior college, subjects, number of post, subject with qualification, date of interview, time. तर पहा, serial number 1, name of junior college आहे. ज्युनियर कॉलेजचे नाव MB Patel junior college Sakoli. Subject आहे कॉमर्स. कॉमर्स या विषयासाठी नंबर ऑफ पोस्ट एक जागा आहे. Subject with qualification M.Com B.Ed. Date of interview आहे, मुलाखतीची तारीख 10/1/2025, 10 जानेवारी 2025. टाईम वेळ दिला आहे 10:30 वाजता, सकाळी 10:30 वाजता. त्यानंतर आहे विषय जॉग्रफी प्लस पॉलिटिकल सायन्स, एक जागा आहे. Subject with qualification MA Geography and MA Political Science B.Ed. Date of interview आहे 12/1/2025, म्हणजेच 12 जानेवारी 2025. वेळ आहे मुलाखतीची सकाळी 10:30 वाजता. त्यानंतरचा विषय आहे विषय मराठी प्लस हिस्ट्री, एक जागा. Subject with qualification MA Marathi and MA History B.Ed. Date of interview 13/1/2025, म्हणजेच 13 जानेवारी 2025. वेळ आहे सकाळी 10:30 वाजता. त्यानंतर आहे serial number 2, Name of junior college SS Girls Junior College, Gondia. Gondia या ठिकाणचे ज्युनियर कॉलेज आहे. विषय आहे Hindi plus English. Number of post एक जागा. सब्जेक्ट विथ क्वालिफिकेशन, विषय त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता MA Hindi and MA English B.Ed. Date of interview 15/1/2025, 15 जानेवारी 2025ला मुलाखत आहे. कोणत्या विषयाची? हिंदी प्लस इंग्लिश. टाईम आहे मुलाखतीचा वेळ 10:30 वाजता. Serial number 3, name of junior college. Junior कॉलेजचे नाव आहे JM Patel junior college, Bhandara. Subject आहे home economics. Number of post एक जागा. सब्जेक्ट विथ क्वालिफिकेशन, विषय त्याचबरोबर शैक्षणिक पात्रता MA Home Economics B.Ed. Date of interview 16/1/2025, म्हणजेच 16 जानेवारी 2025. मुलाखतीचा वेळ आहे, टाईम सकाळी 10:30 वाजता. इन्फॉर्मेशन, सूचना, notes. 1. The candidate should possess master's degree of a statutory university with minimum 50% marks in the respective subjects plus B.Ed. तर या ठिकाणी महत्त्वाची सूचना दिली आहे. उमेदवार किंवा उमेदवाराने मास्टर्स डिग्री मान्यताप्राप्त विद्यापीठातून केलेली असावी, त्याचबरोबर 50% मार्क्स घेऊन B.Ed केलेलं असावं. 2. As the institutions and junior colleges, sorry, college having been recognized as minority institutions, the rule of reservation is not applicable. तर ज्युनियर कॉलेज रिकग्नाइज, मान्यताप्राप्त अल्पसंख्याक संस्था असल्यामुळे रिझर्वेशनचे रूल या ठिकाणी अप्लिकेबल राहणार नाही. The vacancy position is as per staff approvals of the year 2023-2024. त्यानंतर पहा, थर्ड नंबरचा point. The application should contain the mobile number and email address of the applicant along with photocopy of Aadhaar card and two passport size photo. तर अर्ज सादर करताना अर्जामध्ये मोबाईल नंबर आणि ईमेल ॲड्रेसचा उल्लेख असावा. त्याचबरोबर आधार कार्डची फोटोकॉपी आणि दोन पासपोर्ट साईज फोटो असायला पाहिजे. 4. The copies of marksheets and certificate should be certified as the true copies by any gazetted officer or public notary. ज्या काही मार्कशीटच्या कॉपीज आहे, त्या कॉपीज गॅजेटेड ऑफिसरकडून सर्टिफाईड करून घ्यायचे आहे किंवा पब्लिक नोटरीकडून. 5. Reservation of Divyang oblique physically challenged candidates is applicable as per government rules. तर दिव्यांग आणि फिजिकली चॅलेंज जे काही उमेदवार आहे, त्यांना गव्हर्मेंटच्या रूल्सनुसार ते रिझर्वेशन राहील. सहा, last date for submission of application form is 25/12/2024. 25 December 2024पर्यंत अर्ज सादर करू शकता. ही शेवटची तारीख आहे. Seven, the application should be submitted by registered post or personally on the following address between 11 a.m. to 4 p.m., Monday to Saturday. तर पहा, अप्लिकेशन बाय हँड पर्सनली तुम्ही देऊ शकता किंवा या ॲड्रेसवरती पोस्टाने पाठवू शकता. आणि बाय हँड जर द्यायचं आहे पर्सनली, तर वेळ आहे 11, 11 वाजेपासून ते 4 वाजेपर्यंत, सोमवारपासून शनिवारपर्यंत. The Secretary, Gondia Education Society. Address आहे The Secretary, Gondia Education Society, NMD College Campus, Gondia, District Gondia, Maharashtra 441614. Phone number आहे 07182-252458. हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. आठ, 8 number, the appointments on above vacancies shall be subject to the approval of the Deputy Director of Education, Nagpur, Maharashtra. Nine, interview will be held as per the dates mention above at NMD College Campus, Gondia. तर पहा, मुलाखती होणार आहे जी मेन्शन डेट दिली आहे वरती, ती त्या डेटला होणार आहे NMD college campus गोंदियाला. The candidate should attend the interview along with original documents at their own cost. उमेदवारांना मुलाखतीला हजर राहायचं आहे ओरिजिनल डॉक्युमेंट्स घेऊन त्यांच्या स्वतःच्या खर्चाने. Secretary, Gondia Education Society, Gondia, MS, Maharashtra 441614. तर ही होती मित्रांनो गोंदिया एज्युकेशन सोसायटी गोंदिया पदभरती जाहिरात, सविस्तर जाहिरात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.